नमस्कार मंडळी, तुमचं Ashwini Annapurna चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत आलू कोबी. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे दोन कोबी घेतलेले आहे, छोटे गड्डे घेतलेले आहे, एक बटाटा घेतलेला आहे मोठा. मोठ छोटा बटाटे असेल तर तुम्ही दोन वापरू शकता. माझा मोठा होता, मी एकच बटाटा घेतलेला आहे. तुम्ही जास्तीही बटाटे वापरू शकतात. त्यानंतर आपल्याला इथे कोबी छान कापून घ्यायचा आहे. तुम्ही मोठे काप करू शकता, छोटे कापू शकता. मी ते बारीक चॉप करून घेणार आहे. जास्तही बारीक करायची नाही आहे, कारण शिजल्यानंतर त्याचा गाळ व्हायला नको. इकडे मी उभ्या कापून घेतल्यानंतर त्यातमध्ये परत कट मारून घेणार आहेत. इकडे बघू शकता आपल्याला अशाच प्रकारे पूर्ण कोबी छान कापून घ्यायचे आहेत. कोबी कापून झाल्यानंतर मी इथे गॅसवर पातेलं घेतले आहे, त्यात दोन कप पाणी घेतलेलं आहे. पाणी तापून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता गरम पाणी झालेलं आहे. त्यात मी आता जो कोबी आपण घेतलेला होता तो छान धुवून घेतलेला आहे, तो टाकून घेतलेला त्या पाण्यामध्ये. टाकून घेतल्यानंतर त्यात मी मीठ घालणार आहे. मी त्यात अर्धा टेबलस्पून मीठ घातलेलं आहे. मीठ घालण्याचं कारण असं की आपला जो कोबी आहे तो ज्यावेळेस उकडतो तो हिरवाच असतो आणि दुसरी गोष्ट असं की छान शिजतो. तर इकडे मी छान उकडून घेतलं, तुम्ही बघू शकता कोबी छान आपला उकडलेला आहे, छान प्रकारे शिजून घेतलेला आहे. त्याचं पाणी आपण आता काढून घेणार आहोत. इकडे बघू शकता मी चाळणीतून त्याचं पाणी छान गाळून घेतलेलं आहे. इकडे आता आपण फोडणी तयार करूया. मी बटाटे जे आहे ते छान बारीक चॉप केले होते, सॉरी मी त्याचा व्हिडिओ काढला नाही. इथे मी तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर मी ते जे बटाटे चॉप केले होते ते टाकून घेतलेले. बटाटे हे आपल्याला छान प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्याला दोन ते तीन मिनटं ते छान परतून घ्यायचे आहेत. त्यात मी थोडं मीठ घातलेलं आहे. मीठ का घालण्याचं कारण असं की बटाटे पटकन शिजतात म्हणून मी मीठ घातलेलं आहे. मी त्यावर झाकण ठेवून घेतलं. आपल्याला दोन ते तीन मिनटं अशाच प्रकारे फ्राय करायचं आहे. बटाटे चिपकू द्यायचे नाही आहे कढईला. माझे थोडे बटाटे छोटे छोटे चिपकून गेलेले आहे, तर तुम्ही त्याची काळजी नक्कीच घ्या. बटाटे छान हलवत राहा. बटाटे छान परतल्यानंतर इथे मी बटाटे साईडला करून घेतले, त्यात मसाले ॲड केलेले आहेत. त्यात मी एक टेबलस्पून जिरा, एक टेबलस्पून मोहरी घातलेले आहेत. तुम्ही वाटल्यास बटाटे या घालण्याआधी तेलात ते घालू शकतात, पण असंच होतं की बटाटे ज्यावेळेस आपण परतत असतो म्हणजे आपले बटाटे फ्राय करून घ्यायचे असतात तर जिरे मोहरी जे असतं ओल रोड फ्राय होतात, त्यामुळे मी ते नंतर ॲड केले. कढीपत्ता, लसूण टाकलेला आहे. बटाटे त्यात मी छान मिक्स करून घेतले आहे जिरे वगैरे. आता आपण मसाले टाकणार आहोत. मसाल्यांमध्ये मी इथे एक टेबलस्पून हळद वापरलेली आहे, एक टेबलस्पून लाल तिखट वापरलेले आहे, धनेपूड वापरले आहे मी दीड टेबलस्पून. आणि ते टाकल्यानंतर मी त्यात कोबी ॲड करणार आहेत. कोबी ॲड केल्यानंतर आपल्याला मसाले, प बटाटे आणि कोबी छान एकजीव करायचे आहे, छान परतून घ्यायचे आहे, एकत्रित करून घ्यायचे आहेत.
दोन तीन मिनटं छान आपण परतून घेणार आहोत. ते झाल्यानंतर त्यात मी कोथिंबीर घालून घेतली आणि मीठ घातलेलं आहे. मीठ घालताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की आपण बटाटे फ्राय करतानाही मीठ वापरलेले आहे, कोबी शिजतानाही मीठ वापरलेले आहे, उकडताना. तर तुम्ही मीठ घालताना एकदम चव घेऊन घाला, जास्तीचं मीठ घालून टाकू नका. इकडे मीठ घालून घेतल्यानंतर कोबी छान फ्राय करून घेतलेलं आहे, छान परतून घेतलं आहे. त्यात आपल्याला दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. घरातले लहान मुलं खात नसेल तर अशी रेसिपी ट्राय केल्यानंतर मुलं आवडीने खातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नवनवीन पदार्थ बघा आणि नक्की व्हिडिओ ट्राय करा.